मराठा समाजाला ओबीसीत सामावून घेण्यासाठी जशी विखे पाटलांच्या अध्यक्षतेखाली मंत्रिमंडळाची उपसमिती स्थापन करण्यात आली, तशीच एक उपसमिती बावनकुळेंच्या अध्यक्षतेखाली स्थापन करण्यात आली होती. काल त्या समितीची पहिली बैठक पार पडली, ज्यामध्ये छगन भुजबळांसहित पंकजा मुंडेंनी अतिशय आक्रमकपणे ओबीसीची बाजू मांडली. यामध्ये मराठा समाज राजकीय दृष्ट्या मागास नाही हे त्यांचं ठाम मत. कुठलेही बोगस किंवा पुराव्यांशिवाय कुणबी दाखले वाटले जाऊ नयेत हा त्यांचा आग्रह आणि आजवर दिलेल्या कुणबी दाखल्यांवर श्वेतपत्रिका काढावी ही त्यांची मागणी. यातून सत्तेतील ओबीसी नेते सुद्धा आक्रमक झाल्याचं पाहायला मिळते. आता श्वेतपत्रिका काय असते, यातून महायुती काय साध्य करू पाहते, शिवाय याचे राजकीय मतितार्थ काय निघतात हे समजून घेण्याचा प्रयत्न आपण आजच्या व्हिडिओत करणार आहोत. नमस्कार मंडळी, मी दिनेश आणि तुम्ही पाहताय आपलं यूट्यूब चॅनल maharashtra katta. मराठ्यांना कुणबीच्या नावाखाली ओबीसी आरक्षणाचे वाटेकरी करणं म्हणजेच ओबीसी विरुद्ध मराठा समाज हा संघर्ष अटळ आहे. महाराष्ट्रातील हे दोन्ही समाजगट, सत्ताधारी पक्ष आणि विरोधी पक्ष याला कशा पद्धतीने हाताळतो यावर महाराष्ट्राचं येणाऱ्या काळातलं सामाजिक स्थैर्य टिकून आहे. त्यामुळे सर्वात आधी तर सत्ताधारी पक्ष Manoj Jarange पाटलांच्या मागण्यांना काय प्रतिसाद देतो हे महत्त्वाचं होतं. आतापर्यंत तरी सरकारने त्याला चांगला प्रतिसाद दिल्याचं पाहायला मिळतं. मग दुसरा विषय येतो, याकडे ओबीसी नेते आणि ओबीसी समाज कशा पद्धतीने पाहतो हे सुद्धा खूप महत्त्वाचं. आता इथे ओबीसी नेत्यांची मागणी आणि ओबीसी समाजाच्या अपेक्षा यामध्ये फरक आहे. त्यातल्या स्वतःला ओबीसी नेता म्हणून घेणारे भुजबळ आणि मुंडे यांचा विचार करता त्यांनी तरी याला टोकाचा विरोध केल्याचं दिसत नाही. कुणबीचे वैध दाखले देण्यावर त्यांची हरकत नाही. त्यामध्ये सरसकट दाखले देऊन खोटी कुणबी प्रमाणपत्र वाटले जाण्याची त्यांना भीती आहे. शिवाय हे आरक्षण राजकीय नको अशी त्यांची मागणी. पंकजा मुंडेंनी तर आजवर दिलेल्या कुणबी दाखल्यांची श्वेतपत्रिका काढून त्याची चौकशी करण्याची मागणी केली आहे. अर्थात आजपर्यंत जे कुणबी दाखले दिले त्याची संपूर्ण चौकशी ही सरकारनेच करावी आणि त्यावरचा एखादा अहवाल सादर करावा अशी त्यांनी मागणी केली आहे. ही मागणी नेमकी काय आहे हे आपण पुढे पाहणारच आहोत. तूर्तास तरी ओबीसी नेत्यांची एकंदरीत काय मागणी हे आपल्याला समजलं असेल. आता यातलाच विषय येतो ओबीसी समाजाचा. ज्या प्रकारे Manoj Jarange पाटील यांच्या आधी मराठा समाजाचे आंदोलन होत होते, पण त्याला एक चेहरा नव्हता. अगदी तसंच 350 जातीत विभागलेल्या ओबीसी गटाला सर्वसमावेशक आणि अराजकीय चेहरा अजूनही मिळालेला नाही. जर मोठ्या प्रमाणात मराठा समाज हा ओबीसीत आला तर अगदी कमी लोकसंख्या असणाऱ्या ओबीसीमधील जातींमध्ये याविषयीची खदखद वाढत जाणार.
आणि आजवर जो भाजप आपला DNA OBC आहे असं सांगत होता त्याला त्याचा पहिला फटका बसेल. सर्वात मोठी अडचण यामध्ये ओबीसीच्या राजकीय आरक्षणावर येईल आणि स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये असणारं त्यांचं आरक्षण धोक्यात येईल. त्यामुळे सत्ताधारी भाजप आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस याला कशा पद्धतीने हाताळतायत हे पाहणं खूप गरजेचं आहे. कारण मराठा समाजाचा ओबीसीत समावेश झाला तर मराठा अधिक ओबीसी यांची एकत्रित लोकसंख्या कमीत कमी 65 ते 70% इतकी असण्याची शक्यता आहे. एवढ्या मोठ्या लोकसंख्येला 27% आरक्षण म्हणजे त्यांचं मेरिट हे ओपनच्या मेरिट एवढंच लागेल याची शक्यता अधिक आहे. त्यामुळे मराठा समाजाचा ओबीसी समावेश होणं हे एक प्रकारे ओबीसीचं ओपनमध्ये जाणं असंच आहे, हा तर्क अनेक जण मांडतायत. आता इथे तीन विषयांवर चर्चा होणं महत्त्वाचं आहे. भाजप याला कशा पद्धतीने हाताळते, दुसरं महायुतीतले ओबीसी नेते यावर काय भूमिका घेतील, यामध्ये विरोधी पक्षांची गोची करण्याचा भाजपचा काय डाव आहे, हे तीन विषय आपण सविस्तर पाहूया. पहिला विषय भाजप आणि फडणवीसांचा. तर सध्या तरी मुख्यमंत्र्यांना मराठा समाजाचा कुठलाही रोष त्यांच्यावर येऊ द्यायचा नाही. उलट मराठा समाजाकडूनही समर्थन मिळवण्याची हीच संधी त्यांना वाटते. त्याचवेळी ओबीसी आणि मराठा या दोन्ही समाज घटकाला बॅलन्स करण्यासाठी त्यांनी हे मंत्रिमंडळांच्या उपसमितीचं गठन केल्याचं पाहायला मिळते. विखेंना पुढे करून मराठा समाज शांत करण्याचा तर बावनकुळेंना पुढे करून ओबीसींना शांत करण्याचा त्यांचा प्रयत्न आहे. ओबीसी हा कोर वोटर असणाऱ्या भाजपला आता मराठा हा बहुसंख्यक समाज सोबत ठेवणं गरजेचं असल्याचं कळालं आहे. त्यामुळे ते त्यांचा रोष अंगावर ओढून घेण्यासाठी तयार नाहीत. शिवाय ओबीसींना त्यांच्यावर अन्याय होतोय असं वाटू नये यासाठी सुद्धा भाजप यावर प्रतिक्रिया देताना त्यांना शांत करण्याचा प्रयत्न करत आहे. त्याचंच उदाहरण आपल्याला फडणवीसांच्या सरसकट हा शब्द आम्ही वापरला नाही या उत्तरात मिळतं. तर त्यांनी केलेल्या जाहिरातीत आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांचा फोटो आणि देवाभाऊ हा शब्द सोडून दुसरं काहीही पाहायला दिसत नाही. म्हणजेच काय, तर त्यांना मराठ्यांचं समर्थन तर हवंय पण ओबीसींची नाराजी नकोय. शिवाय आणखी एक गोची करण्याचा भाजपचा हेतू दिसतोय. सत्तेतलेच मंत्री आता दबाव तयार करत आहेत की पुराव्यांअभावी खोटी प्रमाणपत्र वाटले जाऊ नये आणि कुणबी होऊन आलेल्यांना राजकीय आरक्षण मिळू नये. त्याचाच आधार घेऊन यावर काहीतरी निर्णय आपण घेतोय हा सांगण्याचा प्रयत्न सरकारकडून होऊ शकतो.
सत्ताधारी पक्षाला किंबहुना भाजपला यामध्ये कुठेही विरोधी पक्षांना स्पेस द्यायचा नाही. आपण क्रमाक्रमाने पाहूया. शरद पवारांची राष्ट्रवादी. जेव्हा शरद पवारांचा पक्ष भाजपवर मराठा समाजावर अन्याय करतायत असा आरोप करतो, त्यावेळी भाजप शरद पवारांना तुम्ही आरक्षण का दिलं नाही, मराठ्यांना आजपर्यंत तुम्हीच मागं ठेवलं हा दावा करतो. दुसरं म्हणजे जेव्हा पवारांनी मंडल यात्रा काढून ओबीसी वोटरला चूज करण्याचा प्रयत्न केला तेव्हा सुरू असलेल्या मराठा आरक्षणाच्या मागणीमुळे त्यांच्यावरच टीका झाल्याचं पाहायला मिळालं. काँग्रेसबद्दल बोलायचं म्हटलं तर स्वतः राहुल गांधीच जातीय जनगणनेची मागणी करून ST SC सहित ओबीसी वोटरला सोबत घेण्याचा प्रयत्न करतायत. अशात त्यांनी मराठा आरक्षणाची मागणी करणं किंवा त्याला जास्त सपोर्ट करणं काँग्रेसला तोट्यात घेऊन जाईल याची त्यांना पूर्ण जाणीव आहे. त्यामुळेच एवढ्या आंदोलनात काँग्रेस सुद्धा थोडी शांतच असल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. राहिला विषय ठाकरेंच्या शिवसेनेचा, तर आरक्षणाबद्दल ठाम भूमिका आजपर्यंत तरी शिवसेनेला घेता आली नाही. सर्व जातींना सामावून घेणारा हिंदुत्ववादी विचार किंवा मराठी बाण्याखाली सर्वांना एकत्र आणण्याचाच त्यांचा प्रयत्न आहे. छगन भुजबळांनी बाळासाहेब ठाकरेंची साथ सोडण्यासाठी ओबीसी आरक्षणावरून असलेले मतभेद हेच कारण असल्याचं बोललं जातं. त्यामुळे मराठा आरक्षणाच्या मागणीमुळे आणि ओबीसीत समावेशाच्या मागणीमुळे सरकार घेरलं जाईल असं जरी बोललं जात असलं तरीही याच्यावर ठाम भूमिका घेणं विरोधी पक्षातील नेत्यांनाही सोपं नाही. अशात भाजप स्वतःच दोन्ही समाज घटकांचं प्रतिनिधित्व आपण कसं करतो हे दाखवण्याचा योजनाबद्ध प्रयत्न करत आहे. Pankaja मुंडेंचं ॲक्टिव्हेट होणं ही भाजपचीच चाल आहे का? मराठा समाजाला कुणबी दाखले मिळण्यात अडचणी येतील का? महाराष्ट्रात सुरू झालेला हा मराठा विरुद्ध ओबीसी संघर्ष काय परिणाम महाराष्ट्राच्या राजकीय आणि सामाजिक जीवनावर करेल यावर आपल्या प्रतिक्रिया कमेंट करून सांगा. आणि अशाच राजकीय तसेच सामाजिक विश्लेषणासाठी maharashtra katta या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.